आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. समाजमाध्यमांवर बेकायदेशीर पद्धतीनं चिथावणीखोर वक्तव्य करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करून संविधानात्मक पदावर बसलेले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एकेरी भाषेत उल्लेख केलाय. तसेच खालच्या पातळीवर जाऊन टीका करून त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल आमच्या भावना दुखावल्या गेल्यामुळं मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी महाराष्ट्र भाजपा प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांनी शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये निवेदन दिलंय. मनोज जरांगे यांनी एकेरी पद्धतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करत त्यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एकेरी उल्लेख आणि त्यांच्यावरील वक्तव्य आम्ही खपवून घेणार नाही असा इशारा देत भाजपा प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांनी शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये निवेदन दिलंय. तर मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणीही मुंडे यांनी केली आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विरोधा विरोधामध्ये जरांगे पाटलांनी आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळं आज आम्ही त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. दोन तीन दिवसापासून आम्ही टी व्हीच्या माध्यमातून वक्तव्य पाहतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एकेरी बोलणं, त्यांच्या तोंडाला लकवा झाला का, त्यांना पॅरालिस झाला का, त्यांच्यावर पोहून घेऊ, रस्त्यावर चलून देणार नाही, एकदम एकेरी पद्धतीने बोलायचं काम चालू आहे.
हॅलो.
आज गेले पंचवीस वर्ष झालं मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. देवेंद्र फडणवीस साहेबांना आदर्श मानून किंवा चांगला नेता कार्यकर्ता कसा असतो हे आम्ही महाराष्ट्रातून त्यांच्याकडे पाहून शिकतो आणि अशा नेत्यावर अशा खालच्या थरावर भाषा करणं हे काही योग्य नाही. जरांगे पाटलांनी बोलण्याची तारतम्य पाळावं एवढीच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. समाजा माध्यमामध्ये आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम जरांगे पाटील करीत आहे. देवेंद्र फडणवीस साहेबावर केलेली टीका आम्ही सहन करून घेणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने मी पोहून घेऊ, तुमची लायकी नाही पोहून घेण्याची, तुमची जागा आम्ही दाखवून देऊ. तुम्ही ज्या पद्धतीने वक्तव्य फडणवीस साहेबाच्याबद्दल करतात त्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो आणि दुसरी गोष्ट, तुमच्यावर कारवाई व्हावा ही भूमिका आमची आहे आणि निश्चित प्रशासन कारवाई करेल.
Jayaprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.